ओम श्री स्वामी, स्वामी, हो। स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्त हो आपल्या वटरुक्ष अंतर्गत कर्जत तालुक्यातील उमरोली येथे प्रीतिताई लोंगले यांच्या मार्गदर्शनाखाली योगा क्लासेस मध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण महिला भगिनींकडून करण्यात आले जय जय स्वामी स्वाम स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओ श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी ॐ श्री स्वामि श्री स्वामी ॐ श्री स्वामि श्री स्वामी समर्थ ॐ श्री स्वामी समर्थ ॐ श्री स्वामी समर्थ ॐ श्री स्वामी समर्थ ॐ श्री स्वामी समर्थ या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली असेच नामस्मरण आपणही आपल्या कुटुंबियांच्या प्रत्येक सुखदुःखाच्या क्षणी करावे व श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा तसेच स्वामींनी सदैव आपल्या पाठीशी रावे ही स्वामी प्रार्थना ओम श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ सद्गुरू स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ